अरबी समुद्रातील शिवस्मारकाच्या मुद्द्यावरून संभाजीराजे आक्रमक झाल्याचं दिसतंय, कारण अरबी समुद्रामध्ये शिवस्मारक शोधण्यासाठी संभाजीराजे समुद्रात उतरले आणि त्यांनी स्मारक कुठे असा प्रश्न उपस्थित केला. अरबी समुद्रातील स्मारक प्रकरणावरून संभाजीराजे आक्रमक झाले. संभाजीराजेंकडून अरबी समुद्रामध्ये जलपूजन झालेल्या ठिकाणाची पाहणी करण्यात आली आहे.
मोजके शिवभक्त आणि मीडिया सुद्धा आमच्या बरोबर होता. आम्ही दोन अडीच तास फिरलो, पण शिवाजी महाराजांचं स्मारक हे कुठं पाहायला मिळालं नाही. शिवाजी महाराजांचं स्मारक मी दुर्बीणमधनं पाहत होतो, कारण का ते डिरेक्शन कुठे आहे हे मला कल्पना होती, बाकीच्यांना नसेल, पण ते दुर्बीणमधनं सुद्धा जवळपास काय ते दिसत नव्हतं.
या स्मारकाच्या विरोधात कोर्टामध्ये जाऊन स्थगिती आणणारे कोण, ते कुणाचे वकील आहेत हे पण संभाजीराजेंनी बघितलं पाहिजे.
देतो देतो माझा हात
काँग्रेस पक्षाचा अधिकृत प्रचार करणारे वकील हे कोर्टात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होऊ नये म्हणून त्या ठिकाणी स्थगिती आणतात, त्यामुळे त्यांचाही योग्य शब्दात निषेध हा संभाजीराजेंनी केला पाहिजे.
बढिया. अरे ये कॅमेरा घालता काय? मस्त रे.
आम्ही कोर्टात भांडतो आहोत, आम्ही ते स्मारक कोर्टाकडनं मंजूर करू.